कोपरगाव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढणार. कोपरगाव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे आरक्षण कोणतं जाहीर होईल याकडे शहरासह ग्रामीण भागातील नागरिकांचे लक्ष लागलेले होते. नुकतेच नगराध्यक्ष पदाचे आरक्षण घोषणा जाहीर होताच शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. नगराध्यक्ष पदासाठी अनेकांनी आपली तयारी सुरू केली असून इच्छुक उमेदवारांनी प्रचार यंत्रणा उभारण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी पुन्हा एकदा मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधीने संपर्क केला असता वरील प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. मागील निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी सन दोन हजार सोळा साली बॅटचिन्ह घेत अपक्ष म्हणून निवडणूक लढविली होती आणि थेट राज्यातील सर्वाधिक मताधिक्याने विजय होत विरोधकांना धूळ चारली होती. आगामी होणाऱ्या निवडणुकीत देखील पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याची घोषणा करत यावेळी मला खात्री आहे की मला पक्ष भाजपची अधिकृत उमेदवारी दिल्याशिवाय राहणार नाही असा दावा विजय वहाडणे यांनी करत मागील काळात माझ्यावर झालेला अन्याय या अन्यायाला उत्तर कोपरगाव शहरातील नागरिकांनी दिले असे म्हणत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. वहाडणे यांच्या या घोषणेमुळे शहरातील राजकीय समीकरण पुन्हा ढवळून निघाले आहेत.
की प्रदेश कार्यालयातून फोन आल्यामुळं नाशिक इथल्या दहा तारखेच्या नगर परिषद निवडणूक आढावा बैठकीला, भाजपच्या बैठकीला मी उपस्थित होतो. त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री होते, आमचे प्रदेशाध्यक्ष होते, नामदार विखे साहेब होते, नामदार महाजन साहेब होते, नामदार फडणवीसजी, नामदार रवींद्रजी चव्हाण, नामदार राधाकृष्णजी विखे यांना मी लेखी पत्र दिलं की दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतांनी मी निवडून आलो, तर यावेळी मला पक्षाची उमेदवारी मिळावी असं लेखी पत्र मी त्यांना दिलं. आणि आता मी जवळजवळ चार दिवसापासून शहरामधल्या विविध भागामध्ये फिरतोय. लहान मोठे दुकानदार, व्यापारी, डॉक्टर, वकील, प्रचार म्हणून नाही पण भेटीगाठी म्हणून मी सर्व ठिकाणी जातोय. तर भाजपची उमेदवारी तुम्हालाच मिळाली पाहिजे, तुमचा तो हक्क आहे, म्हणून तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये उमेदवारी करा, अशा प्रकारची चर्चा अनेकांनी माझ्याशी केली. माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कोपरगाव शहराच्या सर्व प्रभागामध्ये मी रेकॉर्ड कामं केली. सत्तर वर्षामध्ये कुणीही आपल्या कामाचा अहवाल कधी प्रसिद्ध केला नाही, पण मी पाच वर्षात केलेल्या प्रत्येक प्रभागामधील कामाचा हिशोब, कामाची यादी मी या कर्तव्य नावाच्या पुस्तिकेमधून प्रकाशित केलेली आहे.
मी जी कामं केली ती दर्जे दर्जेदार कामं आहेत. तुम्ही आजही जाऊन बघा, गुरुद्वारा रोड बघा, गांधीनगर रोड बघा, डॉक्टर आंबेडकर मैदानाचं कॉन्क्रिटीकरण बघा. कुठल्या जात धर्म पंथ विचार न करता, कोण ठेकेदार हा विचार न करता आपण चांगली कामं आपण ठेकेदाराकडून करून घेतली. आणि ठेकेदाराने मला सांगितलं की या दोन्ही रस्त्यांना दहा वर्ष काही होणार नाही, झालं तर मी पुन्हा रस्ता करून देईल. त्याच्यामुळं कोपरगाव शहरामध्ये मी केलेल्या कामामुळे सर्वत्र समाधान आहे. कारण प्रत्येक प्रभागामध्ये आपण किमान तीन कोटी रुपयाची कामं केलेली आहेत, तीन तीन कोटीची कामं. आणि माझं मी नेहमी सांगत असतो की एकाही नगरसेवकाने किंवा एकाही नागरिकाने जरी सांगितलं की आम्ही सांगितलेलं काम आमचं ऐकलं नाही, आमची उपेक्षा केली, टाळाटाळ केली, आमचं काम जाणीवपूर्वक केलं नाही, असं एका वेळी जरी कोणी सांगितलं तर मी या निवडणुकीमध्ये माघार घेईल. कारण मला कधीही किळस होणार राजकारण जमलेलं नाही. आणि पुन्हा एकदा मी या कामाच्या जोरावर, ह्या कामाच्या जोरावर म्हणजे मी काय फार उपकार केलेले नाही आहेत. कोपरगाव शहरामधल्या सर्वसामान्य जनतेने, सर्व धर्मीय जनतेने मला प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. त्याची परतफेड केली पाहिजे म्हणून मी प्रामाणिकपणे काम करतो आहे आणि इथून पुढे करणार आहे. आणि हे सर्व सगळं करत असताना अनेक वेळा चर्चेमध्ये असं म्हटलं जातं की तुमचा पक्ष तुम्हाला उमेदवारी देईल की नाही. एक पार्श्वभूमी म्हणून सांगतो, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून तर आजपर्यंत मी भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करतो, एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून काम करतो. मी हिंदुत्ववादी कार्यकर्ता जरी असलो तरी मुस्लिम समाजाशी माझे सलोख्याचे संबंध आहेत. त्या समाजासाठी सुद्धा मी अनेक विकास कामे कोपरगाव शहरामध्ये केलेले आहेत. आणि या जवळजवळ पंचेचाळीस वर्षामध्ये भाजपकडून मी कुठलंही आजपर्यंत पद मागितलेलं नाही. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मला पक्षाने अर्ज भरायला सांगितलं, मी अर्ज भरला, पण राजकीय बदल झाला आणि पक्षाने मला माघार घ्यायला सांगितली, मी माघार घेतली. मला वाटलं की नगर परिषद निवडणुकीमध्ये सोळामध्ये मला उमेदवारी मिळेल, पण दुर्दैवाने ती मिळू शकली नाही.
आणि म्हणून मला नाईलाजानं मला अपक्ष म्हणून उभं राहावं लागलं आणि समाजाने मला स्वीकारलं, कारण माझ्यावर झालेला अन्याय, या अन्यायाला उत्तर कोपरगाव शहरामधल्या नागरिकांनी दिलं. पण यावेळेस मला खात्री आहे की मला पक्ष भाजपची अधिकृत उमेदवारी दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या अपेक्षेनेच मी कोपरगाव शहराच्या पेठेमध्ये नागरिकांमध्ये माझे विचार मांडत आणि संपर्क करत फिरतोय.
पक्षाने काही निर्णय जर घेतले तर त्याच्यानंतर तुमची कशी काय पक्ष लढणी कशा पद्धतीने?
हा तो पुढचा विषय आहे ना, कारण मला अजूनही अपेक्षा आहेत ना. कारण मी मागच्या वेळेस मी नवीन होतो समजा उमेदवार म्हणून, परंतु महाराष्ट्रामध्ये जर मी सर्वात जास्त मतं निवडून आलेलो आहे त्याच्यापेक्षा काय वेगळी कॅटेगरी मला काही वाटत नाही. त्याच्यामुळे मला उमेदवारी मिळेल अशी खात्री आहे. आणि जर उमेदवार दुर्दैवाने मिळाली नाही तर पुढं काय करायचं ते आम्ही तुम्हाला सांगू. मी ज्याप्रमाणे पाच वर्ष संघर्षातून काम वाढवलं केलं आणि राज्यामध्ये आता राज्यामध्ये सत्ता महायुतीची आहे, आपल्या ठिकाणी स्थानिक आमदार आशुतोषजी काळे आहेत, नामदार विखेजी आहेत आणि राज्यामध्ये आपलं शासन आहे, त्याच्यामुळं अनेक शासकीय योजना आपण या कोपरगाव शहरामध्ये आणू शकतो. आणि साध्या साध्या गोष्टी आहेत ज्या दुर्दैवाने निधी कमी उपलब्ध असल्यामुळे मी करू शकलो नाही. साधी गोष्ट आहे, ती फार महत्त्वाची आहे. कोपरगाव शहरामध्ये महिलांना स्वच्छतागृह नाहीत, पुरुषांसाठी स्वच्छतागृह मोठ्या संख्येने नाहीत. या साध्या साध्या गोष्टीमधून आपल्याला कोपरगाव शहरामध्ये नागरिकांची सेवा करण्याची संधी आहे. आणि पाच नंबरचं जो तळ्याचं काम जे सुरू आहे ती योजना लवकर मार्गी लावून कोपरगाव शहरामधली भुयारी गटार योजना जी आहे, जर ती भुयारी गटार योजना आपण जर ती लवकरात लवकर अंमलात जर आणली तर कोपरगाव शहरामधलं सर्व सांडपाणी हे आपल्या पवित्र गोदावरी नदीमध्ये न जाता त्या पाण्याचं शुद्धीकरण करून त्या पाण्याचा पुनर्वापर आपण करू शकतो. आणि शासनाकडे प्रयत्न करून निधी उपलब्ध करून ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा जनतेसाठी आपण योग्य ती जागा बघून, आपल्या कोपरगाव शहरामध्ये जागा आहेत, आपण अजून उद्यानं डेव्हलप करू शकतो. महिलांसाठी, मुलांसाठी खेळण्या, ओपन जिम हे आपली स्वप्न आहेत. पण केवळ गटारी वगैरे हे एवढं सगळं साधं करत न बसता कोपरगाव शहरामध्ये शहरामधून आपली जी पवित्र गोदावरी नदी वाहते तिथे तर शुद्धीकरण झालंच पाहिजे, पण त्याचबरोबर ज्याप्रमाणे स्वर्गीय सूर्यभान पाटील वहाडणे या यांनी त्या ठिकाणी त्यावेळचे पंचवीस लाख रुपये खर्च करून मोठा घाट बांधला, त्याच्यामुळे जबरेश्वर मंदिर आणि तो प्रभाग महापुरापासून सुरक्षित राहिला. इथून पुढच्या काळामध्ये सत्तेवर आल्यानंतर कोपरगाव शहरामधून जाणाऱ्या लहान पुलाच्या दोनही बाजूंनी, नदी तीराच्या दोनही बाजूंनी किमान अर्धा अर्धा किलोमीटरचे घाट जर आपण जर केले तर कोपरगाव शहराच्या पवित्र गोदावरीमध्ये स्नान करण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक येतील, शिर्डीवरून भाविक येतील. आपलं आपलं एकमेव देशामध्ये असलेले शुक्लेश्वर मंदिर त्या ठिकाणी भाविकांची संख्या वाढेल आणि त्यामुळेच कोपरगाव शहरामधले मार्केटमध्ये सुद्धा आपण जे म्हणतो ना मार्केट ठप्प झालेलं वगैरे, तर त्याला सुद्धा चालना मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि कोपरगाव शहरामध्ये असलेले जे ओपन स्पेस आहेत त्या ओपन स्पेस सुद्धा खरोखर चांगलं समाजसेवी काम करणारे आपण समाजसेवी संस्थांसाठी देऊन आपण ते डेव्हलप करू आणि कोपरगाव स्वच्छ सुंदर आणि कोपरगाव शहरामध्ये कुठलाही संघर्ष नव्हता, हिंदू मुस्लिम सर्व धर्माचे नागरिक यांना जर सर्व सोयी जर उपलब्ध जर करून दिल्या तर संघर्षाची वेळ येत नाही. माझा अनुभव आहे की माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी सगळ्यांना बरोबर घेऊन चालल्यामुळं पाच वर्षामध्ये कोपरगाव नगरपालिकेवर एकही मोर्चा आला नाही. पाच वर्षामध्ये कोपरगाव शहरामध्ये कधी कोणालाही टँकरनी पाणी वापरायची वेळ आली नाही. असलेल्या पाण्याचं योग्य नियोजन करून आपण पाणी पुरवठा केला. आपण सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना, नागरिकांना, माजी सैनिकांना, सैनिकांच्या विधवा पत्नींना यांच्या हस्ते आपण अनेक ठिकाणी गार्डनचे उद्घाटन केले. त्यांच्या त्यांना आपण या ठिकाणी नगर परिषदेमध्ये ध्वजारोहणाची अनेक वेळा संधी दिली. महिला दिनाच्या दिवशी महिलांना प्रतिकात्मक आपण नगराध्यक्ष पदाची संधी सुद्धा दिली. त्याच्यामुळे सर्व नगरसेवक हे माझ्या कामावर, त्यांच्या प्रभागात झालेल्या कामामुळे खुश आहेत याची मला पूर्णपणे खात्री आहे.
आपल्या कार्यकाळामध्ये नाट्यगृहाचं नूतनीकरणासाठी भूमिपूजन देखील झालं होतं आणि नाट्यप्रेमींच्या आशा पल्लवित झाला या नाट्यगृहाचं काम लवकर सुरुवात होईल. काही अडीअडचणी आल्या ते काम बंद झालं.
तर माझ्या काळामध्ये आपण कामाची वर्क ऑर्डर दिली, त्या ठिकाणी भूमिपूजन पण झालं. त्या ठिकाणी माझे आमदार, आत्ताचे आपले आमदार आशुतोषजी काळे यांच्या हस्ते आपण भूमिपूजनही केलं. कलाकार साहित्यिक साहित्यिकही उपलब्ध होते, पण ज्यावेळेस इस्टिमेट तयार केला अधिकाऱ्यांनी, त्यास योग्य इस्टिमेट योग्य पद्धतीने न केल्यामुळं तो एक कोटी रुपयाचा निधी काय पुरा पडू शकत नाही असं लक्षात आल्यामुळे ते काम रेंगाळलं. आणि मग असा विषय पुढे आला की येणाऱ्या कालावधीमध्ये शासनाकडे जाऊन त्या जागेमध्ये आपण एक बंदिस्त नाट्यगृह उभारावं असा आमचा मानस आहे. त्यामुळे कोपरगाव शहरामधले साहित्यिक, कवी, नाट्यप्रेमी, कलाकार, रसिक त्यांना सुद्धा संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि असा प्रयत्न आपण, प्रामाणिक प्रयत्न आपण राज्य शासनाच्या माध्यमातून आपण करणार आहोत.
असे देखील नागरिकांमध्ये चर्चा आहे का अं, निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये बाजारपेठेचा विकास असो, किंवा अधिक विकास असो, असे मुद्दे घेऊन नगरपालिका लढत होती. मात्र फ्रूट मार्केट असेल किंवा इतर कॉम्प्लेक्स असतील ते देखील ऊस पडलेले.
जवळजवळ पंधरा ते वीस वर्षा पंधरा वर्षापासून वीस वर्षापासून कोपरगाव शहरामधलं फ्रूट मार्केट हे त्याच्यातले निम्मे गाळे विकले गेलेले आहेत, पण बाकीचे गाळे तसे पडून आहेत. त्याच्यामध्ये कुठली हालचाल व्हायला तयार नाही, कुठलाही अधिकारी त्या विषयामध्ये हात घालायला तयार नाही, सांगू नये. कारण त्या ठिकाणी एक एका दिवंगत कर्मचाऱ्याने त्या ठिकाणी चुकीचा आर्थिक व्यवहार केल्यामुळं तो विषय फार गुंतून पडलेला आहे. पण त्यासाठी आणि कोपरगाव शहरामधल्या विस्थापितांना आपण न्याय मिळाला पाहिजे म्हणतो, त्यासाठी आम्ही त्यावेळेस शासनाकडे गेलो, सर्व पक्ष शिष्टमंडळ घेऊन गेलो, तरी पण त्या न्याय मिळा मिळू शकला नाही. आणि यावेळेस पुन्हा एकदा आजी आमदार, माजी आमदार आणि कोपरगाव शहरामधल्या सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधींना घेऊन आपण शासनाकडे जाऊ, आपण विस्थापितांसाठी आपण प्रयत्न करू. पण शंभर टक्के हे होईलच असं मी मतांसाठी म्हणणार नाही, कारण खोटं आश्वासन देऊन मतं मिळवणं हे माझ्या रक्तामध्ये नाही.